तर मराठ्यांच्या मताची काय गरज आहे? मराठा ही शक्ती दाखवू शकतो, मराठा समाज शक्ती दाखवू शकतो. आता तर ऐकायला येतं 12-12 आणि 13-13 हजार एका एका मतदारसंघात मराठा समाज फॉर्म भरणार. ते मराठा समाजाचा निर्णय, मी समाजाचा मालक नाही. जर यांना ओबीसीच्या मताची भीती वाटत असली तर इथून पुढं मराठ्यांच्या सुद्धा मताची भीती वाढली पाहिजे किंवा मग भूमिका घेईल असं नाही. राजकारण माझा मार्ग नाही, पण आरक्षण घेतल्याशिवाय मात्र तुम्हाला सुट्टी नाही. आणि मराठा आहे शेवटी सगळ्यात मोठा समुदाय आहे राज्यातला, ते काही निर्णय घेऊ शकतात. ते यावेळेस मराठा समाज शक्ती दाखवू शकतो. तुम्हाला जर ओबीसीच्या मताची गरज आहे आणि मराठ्यांच्या नाही, तर मराठ्यांच्या मताची काय गरज आहे? मराठा ही शक्ती दाखवू शकतो. आमच्या मताची बी किती किंमत आहे मराठा समाज दाखवून देऊ शकतो. नाही नाही, तो आपला आपला मार्गच नाही आहे.
100 100.
तो समाजाचा निर्णय तो समाजाने घेतलेला आहे.
हं.
समाजाचा निर्णय तो समाज कितीही बोलू शकतो. आता तर ऐकायला येतं 12-12 आणि 13-13 हजार एका एका मतदारसंघात मराठा समाज फॉर्म भरणार. ते मराठा समाजाचा निर्णय, मी समाजाचा मालक नाही. समाज माझा मालक आहे. मी मुलगा म्हणून फक्त निमित्त म्हणून काम करतोय. मात्र एक खरं आहे, जर यांना ओबीसीच्या मताची भीती वाटत असली तर इथून पुढं मराठ्यांच्या सुद्धा मताची भीती वाढली पाहिजे. कारण स्वतःच्या लेकरांना न्याय द्यायचा असला तर आपल्या मताची भीती वाटली पाहिजे. हे मराठा समाजानं समजून घेणं तितकंच गरजेचं आहे. परंतु माझा मार्ग मात्र राजकारण नाही आहे, त्याबद्दल मी कोणता निर्णय घेणारही नाही आहे, करणार पण नाही काही.
मनोज जरांगे पाटील निवडणूक लढणार का? अखेर शेवटी मनोज जरांगे पाटील यांनी सांगून टाकला. निवडणूक लढणार का या पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर देताना मनोज जरांगे पाटील म्हणाले की प्रकाश आंबेडकर यांच्या शब्दाचा मी सन्मान करतो. ते नेहमी जे बोलतात ते स्पष्ट बोलतात, मात्र राजकारण हा माझा मार्ग नाही आहे. सामाजिक चळवळीतून न्याय मिळवणे हाच माझा मार्ग आहे. सामाजिक चळवळीतून सत्तेत आणि राजकारणात नसताना ज्या गोष्टी मिळणार नाही त्या मिळाल्या आहेत. सरकारने आमची वारंवार फसवणूक केली आहे, आज देतो उद्या देतो म्हणून आमची फसवणूक झाली आहे असं म्हणत त्यांनी सरकारवर निशाणा साधला. परंतु त्यांनी आणखी एक महत्त्वाचा मुद्दा सांगितला. त्यांना जर का ओबीसींची मतं अपेक्षित असतील, हवी असतील, तर मराठा समाजाची देखील मतं महत्त्वाची आहेतच आहे आणि मराठा समाज हा आपल्या मतांद्वारे आता त्यांना जागा दाखवून देईल असं देखील मनोज जरांगे पाटील म्हणाले. एकीकडे ते म्हणाल्यात की मला कुठलीही राजकीय महत्त्वाकांक्षा नाही आहे, परंतु समाजामध्ये अशा गोष्टी आता सध्या सुरू झालेल्या आहेत. समाजामधील, मराठा समाजामधील बांधव हे आता बैठका घेत आहेत आणि बैठका घेऊन आता ते उमेदवार देण्याच्या तयारीमध्ये आहेत. ते पुढे म्हणतात की मी तर असं ऐकलंय की 20-20 25-25 हजार उमेदवार एका एका मतदारसंघातून येणार आहे. ठीक आहे, या सगळ्या गोष्टींमध्ये उमेदवार किती असतील, कोण असतील, किंवा मनोज जरांगे पाटील हे एखादी आघाडी उभी करतील का, किंवा मनोज जरांगे पाटील एखाद्या पक्षाला समर्थन देतील का, जसं की आता प्रकाश आंबेडकर यांनी त्यांना सूचना केलेली आहे, त्या सूचनेचं ते पालन करतील का, प्रकाश आंबेडकरांना ते समर्थन देतील का, यावरती आता येणारा काळ हा निश्चितच महत्त्वाचा आहे. आणि 24 तारखेला, येत्या 24 तारखेला मनोज जरांगे पाटील यांनी जी बैठक बोलवलेली आहे, निश्चितच त्या बैठकीमध्ये या सगळ्या गोष्टींचा खुलासा हा आपल्याला बघायला मिळू शकतो. तर मंडळी, समाजाच्या हिताचे निर्णय घ्यायला सरकारला भाग पाडायचं असेल तर त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवावी असं प्रकाश आंबेडकर म्हणाले होते. जालना मतदारसंघातून ते लोकसभेची निवडणूक स्वतंत्रपणे लढवत असतील तर स्वाभिमानी संघटना देखील त्यांच्या पाठीशी उभी राहील असं देखील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष संदीप जगताप यांनी आवाहन केलेलं आहे. मंडळी, देशामध्ये लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये जन आंदोलन उभं करून सरकारला जनतेच्या हिताचे निर्णय घ्यायला लावणं, भाग पाडणं हे महत्त्वाचं ठरतं. आजपर्यंत अनेक जन आंदोलनांनी जनतेच्या हिताचे निर्णय सरकारला घ्यायला भाग पाडलेला आहे. पण या जन आंदोलनाने काही लोकप्रतिनिधी हे जर कायदेमंडळात असतील तर त्या आंदोलनाला अधिक धार निर्माण होत आहे. कमी संघर्षामध्ये रक्त न सांडता जनतेचं म्हणणं सरकारकडून मान्य करून घेता येतं. मनोज जरांगे पाटील हे मराठा बहुजनांचे नेते म्हणून लोकप्रियतेच्या शिखरावरती आहेत. रस्त्यावर त्यांनी उभा केलेला मराठा आरक्षणाचा लढा हा अलौकिक असा लढा आहे, परंतु या लढ्याला अजूनही पूर्ण यश मिळालेलं नाही आहे. कायदेमंडळात नवीन कायदा झाल्याशिवाय मराठा समाजाला कायमचं टिकणारं आणि योग्य आरक्षण मिळणं अशक्य जाणवत आहे आणि यासाठी कायदेमंडळामध्ये मनोज जरांगे पाटलांसारखा प्रतिनिधी असायला हवा असं आमचं प्रामाणिक मत आहे, असं जाणकार म्हणतात आणि पक्षाचे प्रमुख म्हणतात. ज्यांनी कुठल्याही आघाडीत न जाता स्वतंत्रपणे समाजाच्या ताकदीवर लोकसभेची निवडणूक लढवावी असं संदीप जगताप म्हणालेले आहेत. तर मराठा समाजाला टिकणारं आरक्षण हवं असेल तर 52% आरक्षणाची अट दुरुस्त करून त्यात वाढ करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. हा अधिकार या देशाच्या संसदेला आहे. हा कायदा संसदेत आणण्यासाठी आणि तो मंजूर करण्यासाठी सरकारवर सतत दबाव ठेवण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांच्यासारखा लढाऊ माणूस संसदेत असायला हवा अशी आमची प्रामाणिक भावना असल्याचं देखील यावेळेस बोललं गेलं. फक्त लोकसभेची निवडणूक मनोज जरांगे पाटील यांनी स्वतंत्रपणे लढवावी, कुठल्याही आघाडीत त्यांनी जाऊ नये, म्हणजे सरकार कुणाचंही असो त्याच्याशी त्यांना खुलेपणाने दोन हात करता येतील. मनोज जरांगे पाटील यांनी जालना मतदारसंघातून उभं राहण्याची भूमिका घेतली तर स्वाभिमानी शेतकरी संघटना त्यांना संपूर्ण सहकार्य करेल, खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभे राहील असं संदीप जगताप यावेळेस म्हणाले.